लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापले असतानाच आतापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीचा मित्रपक्ष असलेला रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई आक्रमक झाले आहेत. आज रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी पत्रकार परिषदेत काँग्रेससह इंडिया आघाडीला आक्रमक इशारा दिला आहे. इंडिया आघाडीने आम्हाला सामावून न घेतल्यास आमच्यासाठी सर्व दारे खुली आहेत. आगामी लोकसभेच्या अमरावतीसह 5 जागा रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया लढविणार आहे, अशी माहिती डॉक्टर गवई यांनी दिली. तसेच कार्यकर्ता मेळाव्यात कार्यकर्त्यांचे मत विचारात घेऊन पुढील भूमिका स्पष्ट केली जाईल. इंडिया आघाडीने काँग्रेसच्या कोट्यातील सीट रिपब्लिक पक्षाला द्यावी. काँग्रेसने अमरावतीत दिलेला समाजाचा उमेदवार दिला असता तरी तो समाजासाठी बाजू घेणार नसल्यास तर आम्ही त्याला मदत करणार नाही, असे यावेळी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितले.
आम्ही दर्यापूरला 5 फेब्रुवारीला मेळावा घेत आहे. 2 वाजता हा मेळावा आहे. आम्ही कार्यकर्त्यांचे मतं जाणणार आहोत, परंतु आमचा एक निर्णय ठाम आहे की इंडिया आघाडीने आम्हाला काँग्रेसची सीट द्यावी. जर इंडिया आघाडीने आम्हाला काँग्रेसची सीट दिली नाही तर आमच्यासाठी सर्व दरवाजे खुले आहेत. इंडिया आघाडीचं म्हणणं एवढंच आहे की धर्मांध शक्तींना दूर करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने आमच्यासोबत यावं. मग त्यांनी जर रिपब्लिकन पक्षाला योग्य मान दिला नाही, योग्य न्याय दिला नाही तर आम्हाला दुर्दैवानं त्यांच्या विरुद्ध आम्हाला जावं लागेल आणि धर्मांध शक्तींना दूर ठेवण्याचा ठेका केवळ रिपब्लिकन पक्षाने आणि डॉक्टर राजेंद्र गवईंनी केला नाही. जर का ही काँग्रेस आघाडीच्या कोट्यात ही सीट घेतली तर काँग्रेसने आम्हाला द्यावी आणि काँग्रेसने जर आम्हाला दिली नाही, स्वाभिमानी नेतृत्व म्हणून एखादा उमेदवार असा दिला जो मागासवर्गीय आहे पण मागासवर्गीयांसाठी भांडणारा आहे नाही आहे, असा उमेदवार दिला तर आम्ही त्याला पाडणार. एवढी ताकीद आम्ही आजच्या पत्रकार परिषदेतर्फे मी काँग्रेस पक्षाला, इंडिया आघाडीला देत आहे. आजची डिमांड करू, परंतु कमी जास्त चर्चेमध्ये आम्ही सीट करू शकतो.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.